मध्ये पाकिस्तानी दहशतवाद्यांनी सव्वीस पर्यटकांचा त्यांची जात विचारून त्यांची गोळी मारून हत्या केली. त्यानंतर भारताकडून देखील चोख प्रत्युत्तर पाकिस्तानला सिंदूर ऑपरेशन सिंदूरमधून देण्यात आले. अशा भारतीय लष्करांचा विजय दिवस साजरा करत नाशिकमध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीने तिरंगा माझा अभिमान या रॅलीचं आयोजन शहराध्यक्ष आकाश छाजेड तसेच काँग्रेस पदाधिकाऱ्यांच्या वतीने करण्यात आले. ही तिरंगा माझा अभियान नाशिकच्या काँग्रेस भवन ते हुतात्मा स्मारक सीबीएस यापर्यंत पायी रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीमध्ये असंख्य काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Amar Solanke, B B S news, Nashik.
काय गोष्टी समजा ना.
भारत माता की. हम सब, हम सब भारतीय लष्कराचा, भारतीय लष्कराचा, भारतीय लष्कराचा.
सोनिया गांधी आगे बढ़ो, राहुल गांधी आगे बढ़ो.
राहुल जी, तुम संघर्ष करो. नवल.
विजय नवल पाटील.
आगे आगे, थोड़ा बाजू.
जय जवान, जय जवान, भारत माता की, भारत सोनिया.
भारत माता की जय! जवान जय किसान, जय जवान जय किसान. भारतीय लष्कराचा, भारतीय लष्कराचा. भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे वंदे. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. अरे हमसे जो टकराएगा, मिट्टी में मिल जाएगा. हमसे जो टकराएगा.
आज काँग्रेस पक्षाच्या वतीने प्रदेश काँग्रेसचे अध्य- अध्यक्ष आदरणीय हर्षवर्धन सपकाळ यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये या आठवड्यामध्ये एकोणावीस, वीस, एकवीस या रोजी तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. त्याच दृष्टिकोनातून आज नाशिक शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने भारत देशाच्या तिरंग्याचा सन्मानाकरता, भारतीय लष्कराच्या सन्मानाच्या करता, भारतीय अ, जवानांच्या सन्मानाकरता आणि ज्या सिंदूर ऑपरेशनमध्ये शहीद जवान जे शहीद झाले त्यांच्या शहादतला नमन करण्याकरता आज आम्ही सगळे एकत्र जमलेलो आहे. काँग्रेस पक्ष भारतीय सरकारबरोबर पाकिस्तानच्या लढण्याकरता एक संघपणे उभा आहे, हे आदरणीय राहुल गांधींनी आधीच सांगितलेलं आहे. त्या पद्धतीने आज पूर्ण देशामध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीने तिरंगा रॅली आणि लष्कराच्या सन्मानाकरता ही तिरंगा रॅली करण्यात आली.
बी.